नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही तीन लेडीजने खूप मोठी हिंमत केलेली आहे. चाललोय आम्ही बाहेर फिरायला. फिरायला म्हणजे आम्ही जातोय पंढरपूरला. आषाढी एकादशी येते आणि त्याच्यासाठी आम्ही जाणार आहे पंढरपूरला. पण त्याच्या आधी आम्ही स्वामी समर्थांच्या अक्कलकोटला जाणार आहे. त्याच्यामुळे आता आम्ही आलेलो आहे पुणे जंक्शन इथे आणि इथून आमची ट्रेन आहे. आणि हिला सगळं श्रेय जातं, हिने आम्हाला दोन जणांना तयार केलेलं आहे. आणि आता आम्ही सोलापूरला जाणार आहेत आणि सोलापूरहून पुढे कुठे जायचं ते तुम्हाला मी नक्कीच सांगेल. तर ब्लॉग खूप छान होणार आहे आणि प्रवासाचा आहे, कुठेतरी फिरायला जाणार आहेत, कुठेतरी देवदर्शनाला जाणार आहेत, त्याचा ब्लॉग आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा ब्लॉग नक्कीच पहा. पुढे जसं जसं होईल तसं तसं तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. बाय.
कल्याणहूनच आली.
हे असं हसताना काही होते बरं.
सगळ्या व्हिडिओ मध्ये.
हा ना, नुसतं दातच दिसतील.
जर कदाचित जर कदाचित फेमस झालं तर आपल्याला बोलवतील ना कोलगेट जाहिरात करायला. हा, या बाया छान असतात.
हा.
नाही, मला दात पडले.
कोलगेट करा मी का
नाही यायची.
बाय ना म्हणतो चांगलं. कुठे बसलाय बाई? मावताच्या मांडीत.
मेरी बडी सिस्टर की गोदी में.
सीट बुक केलंय, सीट बुक केलंय, पण एकाच ठिकाणी बसायचंय म्हणून एवढा खटाटोप चाललाय की मांडीवर बसून जातोय.
आणि सीट उतरलं की कडेवर घेणार आहे मला.
सीट बुक केल्याचा काय फायदा आहे आम्हाला? आम्हाला मांडीत बसून जायला लागतंय एकमेकांच्या.
असं समजूया कन्फर्मच नाही झालं.
Right, very right.
ते वेटिंग करता करता हे वेट उचलायची पाळी आली.
फायनली सीट मिल गई.
त्याचा हवा आहे का मग?
नको ना.
अरे घे तिथं. हा, किती छान आलं.
पाडलं कपड्यांवर.
पडलं?
हो ना,
दाखवतो का? नाही.
पण चिकचिक होईल ना.
नाही ग, खूप पडलं का?
हो ग.
ओलं करून ओलं करून असं असं लावून तोंड लावून पी त्यापेक्षा मी घेईल पी.
घामाने याच्यापेक्षा जास्त चिकचिक होणार.
फोटो घ्या व्हिडिओ ना.
कशात बसले?
देखो अब देखो ये गड़बड़ के काम ऐसे रखे सेट मेरी ये देखो मेरी उसके अंदर गलती कुछ नहीं है. मैं रंग मन को दिया था लेकिन बारिश आ रहा वो
टमटम मध्ये.
नाही का खायची होईल नाही.
चुप तुम्हारा माल नाश नहीं होना.
मातीचा वास बघ ना.
तुम ये काम बोले मेरे को बोलो दीदी ना तो मैं रंग मन को आया था ना देने को तुमको. हाँ जी डालतू बोले आया लेकिन ये बारिश मैं क्या बोल रहा हूँ, जोर में बारिश आ रहा तुम्हारा माल खराब होगा.
जेवण कुठून आलं? कुठला बाण?
प्रॉपर सांगते सगळ्यांना.
प्रॉपर जेवण करतोय का समजतो खरबत असतो तेव्हा सगळे मॅनर्स एटिकेट बाजूला ठेवून मग आपण जेवायला बसतो.
छान आहे. हे तू घे, असं येणार नाही शुगर. तू नाही येणार मग. तुमच्या दोघींचा घे.
केस कुठल्या कुठून गेले माझे.
आणि अशा पद्धतीने आम्ही फायनली अक्कलकोटला मंदिरात पण पोचलेलो आहोत. अक्कलकोटला उतरल्यानंतर आम्ही थोडंसं फ्रेश झालो. सुरुवातीला आम्हाला आमचे रूम मिळत नव्हते आणि खूप शोधल्यानंतर आणि ते शोधत असताना आम्हाला नवनवीन ठिकाणांची माहितीही झाली, त्याच्यामुळे आम्हाला फिरायला खूप सोपं गेलं. आणि मग रूमची कीज आमच्याकडे आल्यानंतर मग आम्ही फ्रेश झालो, छान साड्या नेसल्या. आणि मी घरूनच ठरवलेलं होतं की जेव्हा आपल्याला मंदिरात जायचं तेव्हा आपण साड्याच नेसणार आहेत. आणि त्याचप्रमाणे माझी मैत्रीण आहे भाग्यश्री मॅडम, बडगुजर मॅडम आणि माझी मावताई, तर यांनीसुद्धा साड्याच नेसलेल्या होत्या. आणि मग आम्ही मंदिरात आलो. तर प्रवासात ड्रेस बरे असतात, कम्फर्टेबल असतात, पण मंदिरात जाताना आम्ही साड्या घालणार हे ठरवलेलं होतं. तर अशा पद्धतीने पुणे टू सोलापूर ही टूर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पूर्ण अक्कलकोट तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणारच आहे, तर व्हिडिओ नक्कीच पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.